नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, उद्या होणारे भव्य दिव्य गुळुंचे मैदानात आपणाला आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर कोणत्या गटात पळताना दिसणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवर मित्रांनो असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघूया आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आपणाला या गुळुंचे मैदानात कोणत्या गटात पळताना दिसणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो, आपणाला संतोष तोडकर यांचा साई गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे, त्या गटात पळताना दिसू शकतो. आणि बलमाच्या नावाने देखील चिठ्ठी आहे गट क्रमांक 31 मध्ये. आणि 31 मध्ये मित्रांनो आपल्याला साताऱ्याचा हरिण बलमा पळताना दिसू शकतो. तर बकासूर कोणत्या गटात पडेल? तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली गट क्रमांक 59 मध्ये तास क्रमांक 7 वरती. मित्रांनो, या गटात आपणाला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसू शकतो. किंवा मित्रांनो, त्याच्या आधीही पैरेकऱ्याच्या नाव बकासूर पळताना दिसण्याची शक्यता आहे, कारण आपला बकासूर लवकरच पळतो. तर कशी वाटले आपली अपडेट? आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.